दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि प्रेमाचा उत्सव. पण या प्रकाशात कोणत्याही घरात अंधार राहू नये यासाठी संत श्री आसाराम बापू आश्रम, मुळेगाव, सोलापूर येथे सेवा हीच साधना या भावनेतून दिवाळी सेवा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. श्री योग वेदांत सेवा समिती, महिला उत्थान मंडळ आणि आश्रमातील साधक व सेवाधारी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमात सोलापूर शहरातील बापूजीनगर, लष्कर, बुधवार पेठ, जुने व नवे विडी घरकुल, मुळेगाव, नीलमनगर, आशानगर, गेंटाल चौक, बाळे, होटगी रोड, साखर कारखाना परिसरातील गरजू गरीब कुटुंबांना सणासुदीचा आनंद देण्यात आला. या कार्यक्रमात एकूण सातशे कुटुंबांना दिवाळी फराळ आणि आवश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. किटमध्ये चिवडा, करंजी, शंकरपाळी, शेव, बिस्किट पॅक, तिखट पापड, साडी, शर्ट, पॅन्ट, टॉवेल, सुगंधित उटणे, पणती आणि सत्साहित्य या वस्तूंचा समावेश होता. कार्यक्रमाच्या आरंभी आश्रम परिसरात नामस्मरण, भजन, कीर्तन, सत्संग व आरती आयोजित करण्यात आली. त्यानंतर सर्वांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सकाळपासूनच भक्तांचा उत्साह आणि भाविकांचा ओघ आणि सेवाधाऱ्यांचा समर्पण भाव पाहून वातावरण भावमय झाले. वृद्धांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू, मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य आणि सेवाधाऱ्यांच्या मनात काहीतरी आपले देण्याचा समाधानाचा प्रकाश झळकत होता. ही दिवाळी केवळ दिव्यांची नव्हे, तर माणुसकीच्या प्रकाशाने उजळली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन संत श्री आशारामजी बापू आश्रम मुळेगाव, श्री योग वेदांत सेवा समिती सोलापूर आणि महिला उत्थान मंडळ यांच्या संयुक्त प्रयत्नाने झाले. हा उपक्रम सेवाभाव, एकात्मता आणि करुणेचा तेजस्वी संदेश देणारा ठरला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.